नाशिक हे पौराणिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेले ठिकाण होय. पूर्वी देव आणि राक्षस यांनी अमृत प्राप्त करण्यासाठी समुद्र मंथन करत असताना जी चौदा रत्न या समुद्र मंथनातून बाहेर आली, त्या चौदा रत्नांपैकी एक अमृत कलश होय. अमृत प्राप्त करण्यासाठी देव आणि राक्षस यांच्यामध्ये चढाओढ सुरू असताना या अमृत कलशातील चार थेंब अमृत नाशिक, प्रयाग, हरिद्वार आणि उज्जैन या ठिकाणी पडले. त्यामुळे या ठिकाणी भारतामध्ये दर बारा वर्षांनी या चार ठिकाणी महाकुंभमेळा संपन्न होतो. यावेळी हा कुंभमेळा नाशिक या ठिकाणी संपन्न होणार असून या सिंहस्थ कुंभमेळा आयोजनाच्या तयारी संबंधित तयारीबाबत तसेच नाशिक शहर आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नव्याने करण्यात येणाऱ्या विविध विकास योजनांसंदर्भात चर्चासत्र विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, मनपा आयुक्त अशोक करंजकर, एन एम आर डीच्या मनीषा खत्री मॅडम, मनपा शहर अभियंता संजय अग्रवाल, मनपा अतिरिक्त आयुक्त, कार्यकारी अभियंते आणि नाशिक शहरातील नाशिक शहर विकासासाठी योगदान देणाऱ्या विविध संघटना यांच्या समवेत एकत्रित बैठकीचे बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वैराज कलादालन या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्रासाठी सर्व आर्किटेक्ट, बांधकाम व्यवसायी, इंजिनियर्स, महापालिका अधिकारी आणि विविध शहर विकास कार्यामध्ये योगदान देणाऱ्या संस्थांचे सभासद उपस्थित होते. यावेळी या चर्चासत्रामध्ये नाशिक महानगरपालिका आयुक्त प्रवीण गेडाम यांनी मार्गदर्शन केलं.
माझा हा दुसरा, तिसरा, चौथा प्रोग्राम आहे, पण एक आर्किटेक्टचा स्पेशल प्रोग्राम झाला होता एक the Nashik project नावाचा इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्सच्या हॉलमध्ये, तिथे काही लोक होती. नंतर नरेडकोचा एक इव्हेंट झाला होता, त्या ठिकाणी पण बोललो. ते बराचसा ग्रुप कॉमन आहे. आणि नंतर मग इंडस्ट्रीशी इंटरॅक्शन झालं, हो, स्किल डेव्हलपमेंटचे सचिन होते तेव्हा इंटरॅक्शन झालं. तर मी माझी मतं मांडली होती, मी काही त्याला काही रिपीट करू इच्छित नाही. प्रॉब्लेम्स जे असतात आपल्याला कुठल्याही प्लॅनिंगमध्ये, ते आपल्याला शहर चांगलं करायचं आहे. आता साहेबांना लंडन आठवत होतं नाशिकची चर्चा होत असताना, खरंच तसं व्हायला पाहिजे, मोठी स्वप्न आपण बघितलीच पाहिजे, त्याच्याशिवाय आपण तिकडे जाणार कसं. पण आपण जर लंडन असेल किंवा लंडन तर जाऊ द्या, युरोपमध्ये आहे, पण दुसऱ्या कुठल्या तुलनेने गरीब देशातली जरी शहरं बघितली, आपल्याला वाटते की नाशिक खूप सुंदर आहे वगैरे वगैरे, आहे निश्चितच आहे. पण थोडंसं दुसऱ्या देशातली जर आपण तुलना केली तर मग वाटते की नाही, आणखी जास्त चांगलं असायला पाहिजे होतं. हे निश्चितच आपल्याला आपली स्कायलाईन असेल, कुठलं आयकॉनिक स्ट्रक्चर असेल, आपल्याकडे असं काही आयकॉनिक स्ट्रक्चरच्या नावाखाली रामकुंडाच्या तिथची एक दोन छत्री किंवा दारुशंकराचं मंदिर याच्या पलीकडे आपल्याला काही सुचत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला शहराचा जो अर्बन डिझाईन आहे किंवा जो सिटीस्केप आहे तो कसा या निमित्ताने करता येईल. आता आर्किटेक्ट्स आणि बिल्डर्स आणि इंजिनियर्स आहेत म्हणून मी त्या मुद्द्यावर जातो आणि बाकीच्या विषयाला हात लावत नाही. तर त्याच्यात अडचणीचे मुद्दे जे आहे, मी विचार करत होतो बसून की प्रायव्हेट सेक्टर म्हणजे प्रायव्हेट इंडस्ट्रीपेक्षा ही जबाबदारी शासनाची जास्त आहे.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.